अन्नपूर्णा आजीचा सगळ्यांना नमस्कार. साजूक तूप, रवा, केळं, दूध, वेलची ह्यापासून बनवल्या जाणाऱ्या मऊ लुसलुशीत तोंडात टाकताच विरघळणारा प्रसादाचा गोड शिरा श्रावण महिन्यात तर आवर्जून घरोघरी बनवला जातो. गोड शिरा बनवण्यासाठी मी एक वाटी जाड रवा, पाऊण वाटी साजूक तूप, एक चमचा वेलची पूड, मनुका दोन चमचे, काजू बदाम पिस्ता काप, केशर, एक वाटी साखर, एक पिकलेले केळे आणि दोन वाट्या दूध घेतले आहे. गोड शिरा बनवण्यासाठी जाड बुडाच्या कढईत घेतलेल्या तुपापैकी अर्धे तूप घालून घेऊ. तूप गरम झाले की एक वाटी रवा गरम तुपात अलगद सोडून घेऊ. तूप छान गरम झाल्यामुळे रवा तुपात टाकताच छान फुलला आहे. असा रवा तुपात छान फुलून घेतला की तयार होणारा शिरा खायला अप्रतिम लागतो. गॅस बारीक ठेवून रवा छान तीन मिनिटे तुपावर भाजून घेऊ. कढई जाड बुडाची घेतल्याने रवा भाजताना करपणार नाही. त्याचबरोबर कढई पसरट असल्याने रव्याला फुलायला जागा होऊन शिरा शिजल्यावर छान मोकळा तयार होतो. दोन ते तीन मिनिटे रवा तुपावर परतून घेतला की त्यात राहिलेल्या तुपापैकी दोन चमचे तूप रव्यामध्ये घालून घेऊ. परत एकदा रवा घातलेल्या तुपावर छान भाजून घेऊ. गॅस बारीक ठेवून रवा सतत हलवून परतून घेतल्याने रवा छान एकसारखा सगळीकडून खरपूस भाजला जातो. जसजसा रवा भाजू तसतसं रव्यातून तूप सुटू लागले आणि रव्याला हलका खरपूस असा वास सुटायला लागला की समजावे रवा छान भाजून झाला आहे. रवा भाजून पाच ते सहा मिनिटे झाली आहेत. आता हळूहळू रव्यात तूप सुटू लागले आहे. ह्याच वेळी छान पिकलेली बारीक कापून घेतलेले केळे रव्यात घालून घेऊ. त्याचबरोबर वाटीत राहिलेले तूप केळ्याबरोबर घालून घेऊ. केळे रव्याबरोबर परतून घेऊ. केळं घालताच घरात छान शिऱ्याचा गोड सुगंध पसरला आहे. घातलेले केळे चांगले चमच्याच्या साहाय्याने मॅश करून घेऊ. असे केळे छान रव्यात परतून घेतले की प्रसाद लवकर खराब होत नाही. केळे मॅश करून झाले की घेतलेले काजू बदाम पिस्त्याचे काप रव्याबरोबर परतून घेऊ. म्हणजे काजू बदाम पिस्ता पण हलके सोनेरी रंगावर परतले जातील.
एक मिनिट केळं आणि एखाद मिनिट ड्रायफ्रूट परतून झाले की गरम करून घेतलेले दूध घालून लगेच दूध रव्यात छान मिक्स करून घेऊ, म्हणजे रव्याच्या गुठळ्या होणार नाहीत. मी इथे दोन वाटी गरम दूध वापरले आहे. तुम्हाला जर एकदम मऊ शिरा आवडत असल्यास तुम्ही दुधाचे प्रमाण वाढवू शकता किंवा अर्धे दूध आणि अर्धे पाणी सुद्धा वापरू शकता. दूध रव्यात घालून मिक्स केले की लगेच कढईवर झाकण ठेवून एक मिनिट रव्याला वाफ काढून घेऊ. वाफ काढून घेतल्याने रवा छान शिजतो आणि फुलतो. शिऱ्याला वाफ काढून झाली की परत एकदा रवा छान कढईच्या तळापासून हलवून मोकळा करून घेऊ, म्हणजे साखर घातल्यावर रव्यात साखर सगळीकडे मिक्स होईल. लगेच रव्यात एक वाटी साखर घालून साखर पण रव्यात चांगली मिक्स करून घेऊ. मी एक वाटी रव्यासाठी बरोबरीने म्हणजे एकास एक ह्याप्रमाणे साखर घातली आहे. तुम्हाला गोड थोडं कमी आवडत असेल तर तुम्ही पाऊण वाटी साखर पण घालू शकता. साखर मिक्स करून झाली की लगेच घेतलेल्या मनुका रव्यात घालून मिक्स करून घेऊ. साखरेला पाणी सुटले की मनुका छान फुलतील. मनुका लवकर घातल्या की त्या कढईच्या तळाला जाऊन चिटकतात आणि करपतात. साखर मनुका रव्यात घालून मिक्स करून झाले की पुन्हा एकदा कढईवर झाकण ठेवून दोन मिनिट वाफ काढून घेऊ. दोन मिनिटांनी शिऱ्यामध्ये केशर घालून केलेले दूध आणि एक चमचा वेलची पूड घालून शिऱ्यामध्ये मिक्स करून घेऊ. मी केशर दोन चमचे गरम दुधात भिजवून ठेवले होते, त्यामुळे केशर छान शिऱ्यात मिक्स होते. वेलची पूड, केशर यामुळे शिऱ्याची चव आणि सुगंधात भर पडते. तर बघा मैत्रिणींनो, इथे आपला छान मऊसूत प्रसादाचा शिरा बनवून तयार झाला आहे. शेवटी पुन्हा एकदा शिऱ्यामध्ये फक्त अर्धा चमचा साजूक तूप घालून पुन्हा एक मिनिट कढईवर झाकण ठेवून वाफ काढून घेऊ. एक मिनिट वाफ आली की शिरा चमच्याने हलवून त्यामध्ये एक तुळशीचे पान घालून शिरा मिक्स करून घेऊ. सत्यनारायण पूजेच्या प्रसादात तुळशीचे पान घातले की बनवलेला प्रसाद हा देवापर्यंत पोहोचतो. तर बघा इथे छान दाणेदार, मऊसूत, लुसलुशीत, सुगंधित, तोंडात टाकताच विरघळणारा प्रसादाचा गोड शिरा बनवून तयार आहे. श्रावण महिन्यात घरोघरी उपवास केले जातात.
तसेच श्रावण महिना म्हणजे सण समारंभाला सुरुवात पण होते. तर अशावेळी झटपट तयार होणारा, विशेष म्हणजे कमी साहित्यात आणि महत्त्वाचे घरातल्या सगळ्यांच्या आवडीचा असा महाप्रसादाचा गोड शिरा बनवला तर मनसुद्धा प्रसन्न होते. तर मैत्रिणींनो, अन्नपूर्णा आजीकडून येत्या श्रावण महिन्याच्या तुम्हाला हार्दिक शुभेच्छा. आजच्या प्रसादाच्या गोड शिऱ्याची रेसिपी आवडल्यास तुम्हीसुद्धा ह्या पद्धतीने गोड शिरा नक्की बनवून बघा. रेसिपी आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट करा आणि तुमच्या सगळ्यांच्या आवडीच्या अन्नपूर्णा आजी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.